शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. अरबी समुद्राच्या दिशेने म्हणजेच पश्चिम किनारपट्टीला भारताच्या जवळपास केरळपासून तर मुंबईपर्यंत एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. शिवाय दक्षिण भारतात मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार झालं आहे. पूर्व भारतात तसंच मध्य भारतातही आता पावसाचं वातावरण तयार होऊ लागलं आहे. उत्तर भारतामध्ये एक WD आहे, परंतु हलक्या स्वरूपात आहे. त्यामुळे गुजरातच्या पश्चिमेला आणि राजस्थानमध्ये सुद्धा सध्या पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. मान्सूनसाठी बंगालच्या उपसागरात अतिशय उत्तम अशा प्रकारचं वातावरण आहे. मात्र अरबी समुद्रात अद्यापही पोषक स्थिती निर्माण झालेली नाही. मान्सून मॅपचं निरीक्षण केलं असता या मॅपमध्ये आज कुठल्याही प्रकारची सुधारणा झालेली नाही. 6-7 तारखेला मान्सून एकाच जागेवर आहे. मान्सूनची प्रगती न होण्यास कारण म्हणजे अरबी समुद्रातून अजूनही अपेक्षित बाष्प तयार झालेलं नाही. जे बंगालच्या उपसागरातून बाष्प हे दक्षिण भारतातून अरबी समुद्रात पोहोचत आहे, तेवढ्या मर्यादितच बाष्पावर मान्सून पुढे सरकतोय. आपण कालच सांगितल्याप्रमाणे आता कोकण किनारपट्टीला लागून केरळ ते मुंबई असं एक पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे आणि याचा परिणाम हा संपूर्ण कोकण आणि पश्चिम किनाऱ्याला होणार आहे. त्यामुळे सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाचं प्रमाण वाढेल आणि थोडं पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग आणि मध्य महाराष्ट्रातही मान्सूनपूर्व सरी अजून होणार आहेत, कारण अजून मान्सून हा केवळ तळकोकणातच थांबलेला आहे. आपल्या अंदाजानुसार 9 तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र संपूर्ण कोकण किनारपट्टीत असण्याची शक्यता आहे आणि त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी क्षेत्र वाढत जाण्याची शक्यता आहे. गोव्यावर कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज अजून कायम आहे आणि अरबी समुद्रातही पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं काही विभागात जोरदार पावसाळी वातावरण आणि वादळी वातावरण तयार होणार आहे. विजांच्या कडकडासह, मेघगर्जनेसह वादळी पाऊस आपल्याला महाराष्ट्रात या भागात 10 तारखेला बघायला मिळणार आहे. 11 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकणात याचा तीव्र प्रभाव राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात सुरुवातीला याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. हे महाराष्ट्रावर किती येईल याचा अजून पक्का अंदाज नाही, परंतु संपूर्ण कोकणात 11-12 तारखेला मोठं पावसाळी वातावरण तयार होण्याची अपेक्षा आहे. ज्या विभागात पेरणीयोग्य पाऊस झाला आहे व योग्य ती ओल आहे त्या विभागातील शेतकऱ्यांनी स्वतःच्या अनुभवानुसार निर्णय घ्यायचा आहे. यामध्ये संपूर्ण अगदी मुंबई रायगडपर्यंत, कोकण किनारपट्टी आणि अगदी नाशिक अहमदनगरपर्यंत, पश्चिम महाराष्ट्रापर्यंत किंवा मराठवाड्याच्या पश्चिमी भागात जोरदार पावसाळी वातावरण राहणार. यामध्ये बीड पश्चिम असेल, लातूर धाराशिव असेल किंवा सोलापूर असेल, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, काही प्रमाणात नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. स्कायमेटनुसार हे पावसाळी वातावरण 9 तारखेला उत्तर महाराष्ट्रापर्यंत प्रभावी राहील. संपूर्ण कोकणात धोधो पाऊस होण्याची शक्यता आहे, कारण याचा प्रभाव पूर्णतः कोकणावर आहे आणि त्यामुळे मान्सून या 2 दिवसात पुढे सरकण्यास मदत होईल. या मॉडेलने तरी महाराष्ट्रावर त्याचा फार परिणाम होईल असं दाखवलेलं नाही, परंतु कोकणात 8, 9, 10, 11 अशा तारखांना मोठं पावसाळी क्षेत्र राहील. आपण 11 तारखेलाही कोकणात पाऊस बघतो आहोत. ECMWF मॉडेलनुसार आपण केवळ 5 दिवसाचा अंदाज पाहणार आहोत. उद्या गोव्याच्या दरम्यान पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज आहे आणि त्याचा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव सुरू होईल. त्यामुळे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या पश्चिमी भागात पाऊस वाढणार आहे. 9 तारखेला देखील या वातावरणात वाढ होणार आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रापर्यंत याचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातही याचा प्रभाव राहील. ECMWF मॉडेलने मात्र या वादळी परिस्थितीचा महाराष्ट्रावर परिणाम होईल असा अंदाज दिलेला आहे आणि आपण या मॉडेलवर अधिक विश्वास करतो. त्यामुळे महाराष्ट्रात मोठ्या पावसाची किंवा अतिवृष्टीची किंवा मुसळधार पावसाची शक्यता आहे. मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडासह अतिशय तीव्र अशा प्रकारच्या वाऱ्यांसह हा पाऊस महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे आणि त्याचा महाराष्ट्रात अनेक विभागात प्रभाव पडेल. त्याचा सुरुवातीला दक्षिण कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रापर्यंत परिणाम होईल.
आपण ECMWF मॉडेलनुसार बघतो, महाराष्ट्राच्या बहुतांश भागात त्याचा प्रभाव राहणार आहे. मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रावर किंवा दक्षिण कोकणामध्ये किंवा संपूर्ण कोकणामध्ये याचा प्रभाव जवळपास 3 दिवस आहे. म्हणजे आपण बघतो की 9, 10, 11 हा असा प्रभाव राहणार आहे आणि त्यामुळे या भागात खूप पाऊस पडण्याची शक्यता आहे. 12 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्याच्या काही भागात, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात, दक्षिण कोकणात याचा प्रभाव राहणार आहे. म्हणजे जवळपास 3 ते 4 दिवस हा प्रभाव आहे. खूप मोठं वादळ किंवा खूप मोठा कमी दाब जरी नसला तरी या विभागात पावसाचं प्रमाण जास्त राहण्याची शक्यता आहे. याही मॉडेलचा आपण आज 5 दिवसाचाच अंदाज बघणार आहोत. सध्याची आपण महाराष्ट्रातील पावसाळी परिस्थिती बघितली तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव, सातारा, पुणे, नांदेड, परभणी, बीड, अहमदनगरच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण वाढत आहे. त्यानंतर जवळपास नाशिक जिल्ह्याच्याही काही भागात पावसाळी वातावरणाचा वाढ होते. छत्रपती संभाजीनगरच्या आजूबाजूने काही पावसाळी वातावरण वाढत आहे. अकोला, अमरावतीतही पावसाळी वातावरण आहे. वाशिम, हिंगोलीमध्ये पावसाळी वातावरण आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये आजही पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये आज साधारण 1004 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा कोकणामध्ये देखील आता उष्णतेचा म्हणजे उन्हाचा पारा कमी होतोय आणि बऱ्याच विभागात त्यामुळे तापमान उतरले. आता आपण सोलापूरलाही उद्या 2 दुपारी वातावरण बघितलं तर 27-28 अंशापर्यंत तापमान खाली आलंय. अहमदनगर, बीड सर्व विभागात, तर फक्त जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर या विभागात अजून 40 अंशापर्यंत तापमान आहे. याही ठिकाणी तापमानाचा तो तीव्र प्रभाव होता तो कमी झाला आहे. म्हणजे उष्णतेची लाट आता बऱ्यापैकी कमजोर होत जाण्याची शक्यता आहे. येत्या 3 दिवसामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहमदनगर, पुणे, सोलापूर, लातूर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, गोव्यापासून तर पालघरपर्यंत मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. या मॉडेलने देखील कमी दाबाचं क्षेत्र हे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकणात राहण्याची शक्यता असल्यामुळे आणि हा मान्सूनचंच वातावरण असून मान्सून सक्रिय होण्याचा हा एक भाग आहे. पेरणीयोग्य पाऊस पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकणात होण्याची शक्यता आहे या कालावधीमध्ये, या 10 दिवसामध्ये. आणि नंतर मात्र पावसाचं प्रमाण कमी होईल. पुन्हा 17 तारखेपासून पुढे नवीन टप्प्यात मान्सून सक्रिय होईल आणि मग मात्र सर्वत्र पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण धावता अंदाज या मॉडेलचा घेणार आहोत. या वादळी परिस्थितीचा महाराष्ट्रावर या मॉडेलने किती प्रभाव दाखवला आहे, कारण हे ECMWF मॉडेलच आहे. उद्यापासूनच याचा प्रभाव महाराष्ट्रात सुरू होणार आहे. गोव्यापासून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या विभागात याचा परिणाम जाणवायला सुरुवात होईल. त्याचबरोबर बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, बुलढाणा, जालना, नांदेड, वाशिम, हिंगोलीपर्यंत किंवा अगदी जळगाव, धुळ्यापर्यंत याचा प्रभाव उद्या जाणवण्याची शक्यता आहे. याची तीव्रता वाढत जाणार आहे. आपण बघतो की साधारण 9 तारखेला ही अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. अधिक तीव्र होऊन ते महाराष्ट्राच्या बऱ्याच भूभागावर परिणाम करणार आहे. त्यामुळे एक मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणं अपेक्षित आहे. यामुळे संपूर्ण कोकण किनारपट्टीला पाऊस सक्रिय होईल उद्यापासून आणि 9 तारखेला देखील. सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, लातूर, धाराशिव यावर त्याचा अधिक प्रभाव आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड जिल्ह्यावरही त्याचा अधिक प्रभाव आहे. याचा काही भाग, बाहेरील भाग हा नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, धुळे, जळगावचा दक्षिणी भाग अहमदनगर, बीडवर असल्यामुळे किंवा अगदी परभणीपर्यंत असल्यामुळे याही भागात पावसाचं वातावरण तयार होईल. आपण 9 तारखेला हे कशा पद्धतीने महाराष्ट्रावर परिणाम करता ते बघतो, पण याची खास तीव्रता अतिशय तीव्र स्वरूपामध्ये त्याचा प्रभाव पुणे जिल्ह्यामध्ये पडणार आहे. मुंबईसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या विभागावर याचा परिणाम अधिक आहे. अहमदनगर आणि बीड, लातूर, धाराशिववरही त्याचा परिणाम होणार आहे, परंतु मुख्य प्रभाव हा सांगली, सोलापूर, पुणे आणि सोलापूरवर आहे. त्यामुळे सोलापूरकरांनी या ठिकाणी खूप काळजी घेण्याची गरज आहे. पुढील कालावधीमध्ये अतिशय मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये उद्यापासून सुरू होत आहे आणि यामध्ये खास करून अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक पूर्व, सोलापूर, लातूर, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व विभागात 10 तारखेलाही या वातावरणाचा मोठा प्रभाव राहणार आहे.
अगदी 11 तारखेला आपण बघतो की हे वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहे. त्यामुळे महाराष्ट्रावर याचा प्रभाव जवळपास 3-4 दिवस आहे. हे सगळं बाब लक्षात घेता 12 तारखेपर्यंत हे पावसाळी वातावरण राहील. मान्सून जवळपास महाराष्ट्रामध्ये 12 तारखेपर्यंत बऱ्याच विभागात पुढे सरकण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला तीव्र अशा प्रकारचा पावसाळी मान्सूनच्या सरी 10, 11, 12, 13 सुरू होणार आहेत. मात्र 13 तारखेला या पावसाचा प्रभाव बंद कमी होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.